हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. गाजराचा हलवा करायचा आहे, पण गाजर खिसण्याचं सगळ्यांनाच टेन्शन. पण हेच टेन्शन मी दूर करायला तुमच्यासाठी गाजराची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला गाजर न खिसता हलवा कसा तयार करायचा आज आपण पाहूया. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेला आहे. तर आपल्याला गाजरची सालं काढून घ्यायची आहे. इथं मी पिलरच्या साहाय्याने सगळी गाजरची साल काढून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपली गाजराची सगळी साल काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला गाजर कट करून घ्यायचे आहेत. तर मी आधी गाजराचं मागचं टोक काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला गोल चकल्यांमध्ये गाजर कट करायचं आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने करा. खूप पातळ करायचं असं काही नाही आहे. इथे थोडंसं जाडसर केले स्लाईस गाजराचे तरी काही हरकत नाही. तर आपल्याला गोल चकल्यांमध्ये गाजर कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे गाजर कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे गाजर कट करून घेतलेले आहे. तर आपले गाजर कट झाले की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. अगदी भन्नाट रेसिपी आहे आणि आत्ता ही रेसिपी तुम्ही पाहिली तर गाजर खिसायचं तुमचं टेन्शनच गेलं. तर तूप आपल्याला छान व्यवस्थित वितळून घ्यायचं. तूप वितळल्यानंतर जे गाजर आपण कट केलं होतं ते गाजर घालायचं आणि आपल्याला तुपावर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आपल्याला गाजर तुपावर तीन ते चार मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुपावर गाजराचा थोडासा कलर चेंज होतो, तुम्हाला समजेलच. आपण गाजर परतताना थोडासा गाजराचा रंग चेंज होतो, थोडंसं गाजर तुपावर मऊ होतं. तर आपल्याला छान व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी दोन पेले आपल्याला दूध घालायचं आहे. दूध मी गरम करून थंड केलं होतं, तर आपल्याला दोन पेले दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे मला गाजर शिजण्यासाठी दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत. दहा ते बारा मिनटं झाल्यानंतर आपण पाहूया दूधसुद्धा आटलेलं आहे थोडंसं आणि आपलं गाजरसुद्धा शिजलेलं आहे. तर तुम्हाला वाटेल की हा आपल्या ह्या पद्धतीने गाजराचा हलवा केला आहे का, म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर गाजर व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला पावभाजी मॅशरनी गाजर पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. आहे की नाही सोपी पद्धत? म्हणून म्हटलं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, भन्नाट रेसिपी आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने गाजराचा हलवा करायचा होता. पावभाजी मॅशरनी व्यवस्थित आपल्याला गाजर सगळे मॅश करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता पटपट असे गाजर शिजल्यामुळे छान असे मॅश झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला गाजर व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तर गाजर छान व्यवस्थित मॅश झालं, त्याच्यातलं दूधसुद्धा बघा पाहू शकता तुम्ही सगळं आटलेलं आहे. गाजर व्यवस्थित मॅश केलं की आपल्याला इथे एक वाटी साखर घालायची आहे. एक किलो गाजरासाठी इथे मी एक वाटी साखरचा वापर केलेला आहे. तुम्हाला गोड कमी हवे असेल तर एका वाटीपेक्षा थोडीशी कमी घातली तरी काही हरकत नाही, पण इथे एक वाटी परफेक्ट होती एक किलोच्या गाजरांसाठी. तर साखर घातल्यानंतर परत आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर थोडंसं आपला साखरेचा पाक तयार होतो. तर इथे पाहू शकता गाजर थोडंसं पातळ झालेलं आहे. तर छान आपल्याला साखर घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर व्यवस्थित परतलं की आपला गाजराचा रंगसुद्धा चेंज होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित साखर पूर्णपणे आटलेली आहे आणि गाजरसुद्धा थोडंसं सुक्कं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यात ॲड करायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम घेतले होते कट करून. तर आपल्याला ड्रायफ्रूट घालून परत छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गाजर छान व्यवस्थित परतून घेतलं की गाजराला छान असा चॉकलेटी रंग येतो. तर ह्याच पद्धतीने गाजराचा हलवा करा, सगळेजणच आवडीने खातील. छान असा दाणेदार हलवा तयार होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला गाजराचा हलवा तयार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर आपला गाजराचा हलवा तयार आहे. तुम्हाला माझी आजची गाजराची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर आपला गाजराचा हलवा दाणेदार छान तयार झालेला आहे. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.